शिक्षण विभागाचे सूत्रे हाती घेता शिक्षण मंत्री ॲक्शन मोडवर आले असून विद्यार्थी गुणवत्ता, शिक्षकाचे प्रश्न, शाळांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आहे. यावेळी शिक्षक संघटना प्रतिनिधी यांनी आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी उपाययोजना सुचवल्या. तसेच शिक्षकांच्या समस्या मंत्री महोदयासमोर मांडल्या. हे सर्व प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठी आगामी काळात नियोजन करण्यात येईल. हे सर्व प्रश्न एकाच वेळी सोडतील अशी खात्री मी देत नाही, परंतु हे प्रश्न सोडवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील व आगामी काळात त्यांचे परिणाम तुम्हाला निश्चित दिसतील, असं स्पष्ट आश्वासन शिक्षण मंत्री यांनी दिलं. ग्रामीण भागातील शाळांची पटसंख्या वाढवण्याच्या दृष्टीने गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण राबवण्याच्या दृष्टीने शिक्षक संघटनांनी भूमिका महत्त्वाची असं त्यांनी सांगितलं. यावेळी जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशैक्षणिक कामे <laughs> BLOचे कामे पूर्णपणे वगळणे, दररोजची ऑनलाईन कामे कमी करणे, शिक्षकांना फक्त शिकू द्या, शालेय पोषण आहार योजनेचे अन्य यंत्रणेकडे देऊन त्यातील त्रुटी दूर करणे, शालेय समितीची पुनर्रचना करणे, राज्यातील शालेय कामाच्या दिवसातील विषमता दूर करणे, नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी, 15 मार्च 2024 संच मान्यता, शासन निर्णय आधारावर आधारित संच मान्यता, जिल्ह्या जिल्ह्यातील विविध शैक्षणिक उपक्रम रद्द करून राज्यात एक पथदर्शी उपक्रम विद्यार्थी हिताच्या दृष्टीने राबवणे, असे अनेक प्रश्न शिक्षक संघटनांनी मांडले. ते सर्व प्रश्न स्वतः शिक्षण मंत्री व प्रशासकीय अधिकारी यांनी लिहून घेऊन सर्व संघटनांचे निवेदन स्वीकारले. हे बैठक अंतिम नसून ठराविक कालावधीनंतर शिक्षक संघटनांशी नियमितपणे संवाद साधून या बाबीवर चर्चा करून मार्ग काढण्यात येईल, असंही ते म्हणाले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.